Shri Swami Samarth. Swami Samarth भक्तांचे दुःख, त्रास, आजार दूर करता आणि त्यांना धनधनाव बनवतात. जर तुम्ही खूप कर्ज घेतलेले असेल, तुम्हाला पैशांची गरज असेल तर हा मंत्र व्हिडिओ तुमच्यासाठी अमृत आहे. हा मंत्र 108 वेळा ऐका. मला पहिल्या दिवसापासूनच त्यांचा लाभ होऊ लागेल. तुम्हाला वाईट काळापासून लवकर मुक्ती मिळेल. प्रिय भक्तांनो, जिथे जिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव येते तिथे फक्त त्यांचे स्मरण केल्याने भक्तांचे सर्व संकटे दूर होतात. म्हणूनच त्यांना विघ्नाचा नाश करणारे असे म्हटले जाते. सर्व अडथळ्यांना पराभूत करणारे, अडथळ्यांचा नाश करणारे देव श्री स्वामी समर्थ महाराज आमंत्रण तुमच्यासमोर आम्ही मांडत आहोत. हा मंत्राने तुमची सर्व नष्ट होतील. तुमच्यावर सतत येणारे विघ्न देखील या मंत्राच्या सहाय्याने दूर होईल. अडथळे, तुम्ही देखील संकटात असाल, तुमची संपत्ती नष्ट होत असेल, तुमच्याशिवाय तुमची संपत्ती नष्ट होत असेल आणि कुठूनही पैसा येत नसेल, तुम्हाला असा पैसा मिळत नसेल तर भक्तांना गणेशजी महाराजांचा हा मंत्र तुमच्या चॅनलवर, आमच्या चॅनलवर 108 वेळा किंवा 1008 वेळा आहे का, तुमच्या आयुष्यातील सर्व बाधा नष्ट होतील. भक्तांनो, या मंत्राने तुमच्यासाठी ज्ञानाचा वर्षाव होणार आहे. स्वतः लक्ष्मी माता तुमच्या घरात दारात उभी असेल असा हा मंत्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. भक्तांनो, तुमच्या घरातून सर्व संकटे आणि दुःख नष्ट व्हावी आणि श्रीमंती समृद्धी तुम्हाला हवी असेल, सागर धनसंपत्तीने वरून राहावं वाटत असेल तर आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्याकडून दिलेला हा मंत्र 108 वेळा का म्हणजे तुमची सर्व अळी नष्ट होतील, तुमच्या परिवारातील संकटे मतभेद दूर होतील. आणि जर तुम्ही हा मंत्र 1008 वेळा ऐकला तर स्वतः देवी लक्ष्मी तुमच्या घरात उभी राहील आणि तुमचे घर आणि परिपूर्ण होऊन जाईल. भक्तांनो, आम्ही तुम्हाला अद्भुत भावी तारक मंत्र सांगून जो प्राचीन शास्त्रांमधून आणला आहे आणि तुमच्यासमोर मांडण्याचा विचार केला आहे. म्हणून हा मंत्र 1008 वेळा ऐका, नाहीतर किमान 108 वेळा ऐका.
तर तुम्हाला या मंत्राचा खूप लाभ लवकरच मिळेल. म्हणूनच भक्तांनो, मात्र पूर्ण भक्तिभावाने गणेशजी महाराजांचं ध्यान करून राहा. भक्तांनो, हा मंत्र तुम्हाला लवकरच चांगले फळ देईल. गणेशजी महाराजांचा हा प्रभावशाली कल्याणकारी मंत्र पुढील प्रमाणे ऐका. ओम गणेशाय नमः. ओम लक्ष्मी नारायण नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम लक्ष्मी नारायण नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम लक्ष्मी नारायण नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम लक्ष्मी नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम गणेशाय नमः. ओम लक्ष्मी नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, हा मंत्र 108 वेळा बोला किंवा मोबाईलमध्ये लावून हा मंत्र 108 वेळा ऐका.